आमचे Satark Live चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने यांनी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर राजेश वसंतराव जाधव यांनी आजपर्यंत केलेल्या कामाची माहिती घेतली. ते काय म्हणाले, आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वसंतराव जाधव, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय हातकणंगले. सध्या ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे मी फेब्रुवारी 2023पासून कार्यरत आहे. तर आत्ता आपल्या ग्रामीण रुग्णालयाला सध्याच कायाकल्प योजनेचं सलग पाचव्या वर्षी आपण 1 लाखाचं प्रोत्साहनपर बक्षीस आपल्या दवाखान्याला मिळालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या आपण महात्मा ज्योतिबा फुले योजना ही देखील चालू केलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत आपण आपल्या इथं कालच एक दुर्बिणीने पिशवी काढण्याची शस्त्रक्रिया, जी की प्रायव्हेट हॉस्पिटलला जर आपण करायला गेलो तर कमीत कमी 55-50 हजार रुपये खर्च होतो, ती शस्त्रक्रिया आपण आपल्या इथे केलेली आहे. त्याचबरोबर सिझेरियन सेक्शन तर सुरुवातीला मी आजार झाल्यापासून आपण चालूच केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास एक 60 पेशंटचे सिझेरियन सेक्शननं डिलिव्हरी केलेली आहे, जे की एक सिझेरियन सेक्शन बाहेर करायला कमीत कमी 45-50 हजार रुपये खर्च येतो. तर यामधून आपण गरीब लोकांची सेवा या ठिकाणी करत आहोत. आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपल्या शेजारी समजा एखाद्या पेशंटला सीझर लागणार असेल किंवा पिशवी काढायचं ऑपरेशन करायचं असेल तर त्यांना आपण हक्कानं आपल्या ग्रामीण रुग्णालय हातकणंगलेमध्ये पाठवा. आपल्याकडे ही सुविधा मोफत उपलब्ध आहे, पेशंटला कुठल्याही पद्धतीचा खर्च द्यावा लागत नाही. त्याचबरोबर MJPGY म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले योजना, याच्यामध्ये आपण सध्या हर्निया, हायड्रोसिल, त्याचबरोबर तुमचं ह्युमराइट्स, फिशर हे ऑपरेशन्स देखील, सर्जरीचे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते देखील आपण आपल्या इथं फ्री ऑफ कॉस्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आता 2 हर्नियाचे पेशंट निवडलेले आहेत, आम्ही पुढच्या आठवड्यात त्याचं ऑपरेशन पण करून देतोय. तर अशा पद्धतीनं ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरुवातीपेक्षा तर सुरुवातीला दिवसाला एक 80-90 पेशंट असायचे, आता मला वाटते दररोज आमचा आकडा जो आहे ते ॲव्हरेज 180 पेशंट्स आहे. 180 पेशंट म्हणजे महिन्याला जवळपास आपण 4000च्या वरती पेशंट्स महिन्याला बघतोय. त्याचबरोबर ॲडमिट पेशंटसुद्धा आपल्याकडे बरेच वाढलेले आहेत आणि शस्त्रक्रिया आणि इतर गोष्टी देखील आपण आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि सहकार्यामुळे वाढवायला यशस्वी झालो आहे. अजून देखील मी सगळ्यांना आवाहन करेन की आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हे काही शस्त्रक्रिया किंवा इतर गोष्टी होतात त्याच्याविषयी सगळ्यांनी लाभ घ्यावा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगावासा वाटतो आपण की आपल्या इथं स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया ज्या काही होतात त्या त्या स्त्री नसबंदी शस्त्रक्रियामध्ये काही काही वेळेला क्वचित प्रसंगी एखाद्या पेशंटचं समजा स्त्री नसबंदी ऑपरेशन फेल्युअर जर झालं, आता सायन्स असं म्हणतं की समजा आपण जर 100 ऑपरेशन्स केले तर त्याच्यामध्ये 0.8% असं आपण पकडू, म्हणजे एकपेक्षा कमी अशा पेशंटमध्ये हे ऑपरेशन फेल जाण्याची शक्यता असते. फक्त ते ऑपरेशन समजा आपल्याला असं वाटलं की ऑपरेशन झाल्यानंतर महिना दीड महिन्यात पाळी येणं अपेक्षित असतं, समजा जर महिना दीड महिन्यात पाळी नाही आली तर आपण लगेचच दवाखान्याशी संपर्क साधावा. आणि जर समजा आपल्याला असं निष्पन्न झालं की त्यामध्ये बाबा हे फेल्युअर झालेलं आहे किंवा गर्भधारणा राहिलेली आहे तर आपण त्या पेशंटचं गर्भ खाली करून पुन्हा नवीन ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट हे गव्हर्नमेंटमध्ये करून देतो. त्याचबरोबर अशा पेशंटना जे काही मी आता म्हटलं फेल्युअर रेट हा अशा पद्धतीनं असल्याकारणानं शासनाने हे ऑपरेशन करत असताना एक फॉर्म काढलेला आहे. आता हा मी फॉर्म तुम्हाला दाखवतो. हा अशा पद्धतीचा एक फॉर्म असतो आणि ह्या फॉर्ममध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीची कन्सेंट जी आहे किंवा त्याच्याविषयी कल्पना आपण दिलेली असते. आता मी जे हायलाईट केले याच्यामध्ये आपण पाळी समजा जर आपली चुकली तर त्या पाळीमध्ये चुकल्यानंतर आपल्याला लगेच दाखवायला पाहिजे, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर फेल झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला शासनाकडून जो काही इन्शुरन्स आहे, जवळपास 25 ते 30 हजाराचा इन्शुरन्स असतो, तो इन्शुरन्स आपल्याला मिळतो. ह्या सगळ्यांची कल्पना आपण आधी देऊन त्यांचं पेशंटची साईन देखील त्याच्यावरती असते. आणि असे जर काही फेल्युअर झालेले पेशंट असतील तर त्यांना आपण त्या पद्धतीनं हे विमाची रक्कम जी आहे ती मिळण्याचा पूर्ण पाठपुरावा आम्ही आमच्या ग्रामीण रुग्णालयाकडून करत असतो आणि आमच्या दृष्टीने जी काही त्यांना मदत करता येईल ते आपण सगळी करतोय. पण एखाद्या पेशंटला समजा अशा पद्धतीनं जर गर्भधारणा राहिली तर कृपा करून त्याचा गैरसमज करून घेऊ नये, कारण अशा केसेस घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि ती झाली तर त्यामधून आपण उपचार कसा करायचा आहे किंवा त्यांना इन्शुरन्स मिळावा म्हणून आमच्या जण काय मदत करता येईल ते आम्ही करतोय. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांचं सहकार्य आमच्या ग्रामीण रुग्णालयाला राहू दे, जेणेकरून आम्ही असंच आणि चांगलं काम यापुढे करू. धन्यवाद.